इगतपुरी ब्रेकिंग. बिबट्याशी झुंज देत विद्यार्थ्याने वाचवले मित्रांचे प्राण. इगतपुरी तालुक्यातील धारणोली येथे बिबट्याने विद्यार्थ्यांवर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. योगेश रामचंद्र पथवे हा दहावीत शिकणारा विद्यार्थी त्याचे तीन मित्र प्रवीण, निलेश, सुरेश यांच्यासह घरातून शाळेच्या दिशेने जात असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. योगेशने प्रसंग अवधान राखत मित्रांना बाजूला ढकलून देत बिबट्याशी झुंज देत त्याचा हल्ला परतवून लावला. मात्र यात तो जखमी झाला. वारंवार प्रतिकार केल्याने व मित्रांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने जंगलाच्या दिशेने धूम ठोकली. जखमी योगेशला मित्रांनी पुढील उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटल येथे दाखल केले आहे. यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून सामाजिक कार्यकर्ते सीताराम गावंडा यांनी परिसरात पिंजरा लावण्याची व जखमी विद्यार्थ्यास मदतीची मागणी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भागीरथ अतकरी, इगतपुरी.